यावर्षी पाणी टंचाईची तीव्रता जाणवू लागली आहे. शिरोळ तालुक्यातील राजापूर बंधाऱ्याच्या खाली कर्नाटक राज्यातील अनेक गावांना पाण्यासाठी वणवण भटकण्याची वेळ आली आहे. त्यातच रात्रीच्या वेळी राजापूर बंधाऱ्याचे बर्गे काढून पाण्यामध्ये टाकण्याचा प्रकार घडलाय. त्यामुळं सांगली पाटबंधारे विभागानं मागणी केल्यावरून पाण्याच्या संरक्षणासाठी एक पोलीस कर्मचारी आणि पाटबंधारे विभागाचा एक कर्मचारी रात्री बंदोबस्तासाठी तैनात ठेवण्यात येणार आहे.
शिरोळ तालुक्यात डिसेंबर महिन्यापासूनच पाणी टंचाई जाणवतीये. दूधगंगा नदीचं पात्र 4 वेळा कोरडं पडलं होतं, तर कृष्णा नदीचं पात्रही खालावलं होतं. त्यानंतर कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. तसंच राजापूर बंधाऱ्याला बर्गे घातल्यामुळं कृष्णा नदीची पाणी पातळी स्थिर आहे. दरम्यान राजापूर बंधाऱ्याचे बर्गे 2003 साली कर्नाटकमधील शेतकऱ्यांनी काढले होते. त्यामुळं पाणी वाहून गेल्यानं मोठा वाद झाला होता. सध्या राजापूर बंधाऱ्यावर 14.5 फूट पाणी पातळी आहे. 14 फुटावर पाणी साठवण आहे. तरीही सुरक्षेच्या दृष्टीनं सांगली पाटबंधारे विभागानं कुरुंदवाड पोलिसांकडे बंदोबस्त मागितलाय. त्यानुसार रात्रीच्या वेळी पाटबंधारे विभागाचा एक आणि एक पोलीस कर्मचारी असे दोघे जण बंदोबस्तासाठी असणार आहेत, अशी माहिती पाटबंधारे विभागानं दिली आहे.